मराठा आरक्षणासाठी पंढरपूर पासून रथयात्रेची सुरुवात. वेरूळमध्ये दाखल होतात शहाजीराजे गडीवर अभिवादन. महाराष्ट्र सरकारला सद्बुद्धी यावी आणि मराठा समाजाला आरक्षणाचा हक्क मिळावा या मागणीस गती देण्यासाठी आयोजित करण्यात आलेली तीन हजार किलोमीटरची मराठा आरक्षण रथयात्रा भव्य उत्साहात सुरू झाली आहे. पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी साकडे घालून यात्रेची सुरुवात झाली असून शुक्रवारी ही रथयात्रा वेरूळ येथे दाखल झाली. वेरूळ येथे पोहोचताच रथयात्रेचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. यात्रेच्या निमित्ताने शहाजीराजे भोसले आणि गडी तसेच मालोजीराजे भोसले स्मारकास अभिवादन करून छत्रपती घराण्याला नमन करण्यात आले. रामभाऊ गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेण्यात आले. या ठिकाणी मराठा समाजातील कार्यकर्त्यांनी आरक्षणाच्या मागणीसाठी घोषणाबाजी करत सरकारला सद्बुद्धी यावी असा संदेश दिला. या रथयात्रेदरम्यान तुळजापूर, तुळजाभवानी, परळी वैजनाथ, औंढा नागनाथ, भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर, रायगड, पाचाड, कोल्हापूर, गणपतीपुळे आणि अन्य ऐतिहासिक व धार्मिक स्थळांवर अभिषेक व दर्शन घेण्यात येणार आहे. राज्यभर मराठा समाजाला एकत्र आणून जनजागृती करण्यासाठी ही रथयात्रा महत्त्वाची ठरणार आहे. यात्रेची सुरुवात पंढरपूर येथून झाली असून समारोप देखील पंढरपूर येथेच होणार आहे, अशी माहिती मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक रामभाऊ गायकवाड यांनी दिली आहे. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, S S India news, Chhatrapati Sambhajinagar.